जय भीम. मी दीक्षा प्रकाश गजभारे, दिक्षा परिवर्तन न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत.
आहे.
मानवी हक्क विषयातील पदवीधरांसाठी शासकीय योजनांमध्ये राखीव जागा ठेवण्याची जनता पॅन्थरची मागणी. नांदेड जनता पँथर संघटनेतर्फे जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदन देऊन पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच विविध शासकीय योजनांअंतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना इत्यादी पदांवर मानवी हक्क विषयातील पदवीधर विद्यार्थ्यांना संधी देण्यासाठी राखीव जागा ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे. जनता पॅन्थरचे क्रांती प्रमुख आकाश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान आणि महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना या समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचविण्यासाठी कार्यरत आहेत. या योजनांमधील कार्य हे समाजाभिमुख, लोकजागृती संबंधी आणि हक्क संरक्षणाशी निगडीत असल्याने मानवी हक्क विषयात शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांचा सहभाग अत्यंत आवश्यक आहे. मानवी हक्क विषयातील विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक विषमता, अन्याय, शोषण, अत्याचार यांविरोधी जागरूकता आणि संवेदनशीलता असते. त्यामुळे संविधान त्यामुळे शासनाने विविध शासकीय योजनांमध्ये अशा विद्यार्थ्यांना प्राधान्य द्यावे असे जनता पॅन्थरचे मत आहे. निवेदनातील प्रमुख मागण्या पुढील प्रमाणे: विविध शासकीय व अशासकीय योजनांतील पदांसाठी सामाजिक कार्य विषयातील पदवीधरांबरोबरच मानवी हक्क विषयातील पदवीधरांनाही समान संधी द्यावी. विभागनिहाय पदांमध्ये मानवी हक्क विषयातील विद्यार्थ्यांसाठी राखीव जागा ठेवण्यात यावी. निवड प्रक्रियेत मानवी हक्क विषयातील शैक्षणिक पात्रता निकषामध्ये समाविष्ट करण्यात यावी. या निवेदनावर आकाश चव्हाण, शिवकुमार गोडबोले, सुहास जोंधळे, प्रवीण पाटील, एजाज शेख, जयदीप पैठणे, शंकर उबाळे पाटील, अशोकराज कांबळे, रमेश सखाराम हलकूर यांसह अनेक कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. जनता पँथर संघटनेने शासनाने या मागणीवर सकारात्मक विचार करून तातडीने कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय. मी जनता पँथर अध्यक्ष आकाश चव्हाण, माझ्यासोबत रणवीर हाटकर. आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिले की पंचायत समिती, जिल्हा परिषद व विविध शासकीय योजनेमध्ये जसे की एन आर एम एच आणि मनरेगा पदभरती करताना मानवी हक्क म्हणजे ह्युमन राईट्सच्या विद्यार्थ्यांना काही राखीव जागा दे ठेवण्यात याव्या. त्याच्यामध्ये आमच्या तीन मागण्या अशा आहेत की अशा विविध शासकीय शासकीय जागा जी निघतात त्याच्यामध्ये ह्युमन राईट्स मनरेगा असतील, एन आर एच एमच्या जागा असतील, त्याच्यासाठी पोस्ट पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजेच पदवीधर जे काही ह्युमन राईट्सचे विद्यार्थी आहेत त्याच्यासाठी राखीव जागा ठेवण्यात याव्या.
नंबर दोन, अशा विविध शासकीय व निम्नशासकीय योजनेमधील पदासाठी social work, M S W बरोबरच ह्युमन राईट्स, म्हणजे एम एस डब्ल्यू आणि ह्युमन राईट्सचे विद्यार्थी जे आहेत, हे सोशल राईट म्हणजे जसं की संविधानामध्ये काय काय ह्युमन राईट्ससाठी हक्क आहेत, हे हक्काची जाणीव द्यायला होत असती. पशु पशु पक्षासाठी काय हक्क आहेत, काय राईट्स आहेत, हे त्याला माहिती असती. त्याच्यामुळं ह्या ज्या जागा आहेत ह्या ह्युमन ह्युमन राईट्स व एम एस डब्ल्यू विद्यार्थ्यासाठी राखीव ठेवल्या पाहिजे, अशी आमची मागणी दुसरी आहे. त्यानंतर तिसरी मागणी अशी आहे की किमान काही टक्के किमान काहीतरी टक्के ह्युमन राईट्स आणि एम एस डब्ल्यूच्या विद्यार्थ्यासाठी ही जागा राखीव ठेवल्या पाहिजे. म्हणजे त्याला त्या बाबीची पूर्ण माहिती असते आणि त्याच्यामुळं त्यांना ती जी जागा भरती केली तर त्यांना कोणत्या पद्धतीनं ह्युम म्हणजे मानवासाठी लढायचं आहे हे त्याला माहीत आहे. त्यामुळं ह्युमन राईट्स व एम एस डब्ल्यूच्या विद्यार्थ्यांना ही जागा राखीव ठेवण्यात यावा. निवडक प्रत्येक शैक्षणिक पार्श्वभूमीवर विचार केला पाहिजे आणि लवकरात लवकर ही दाद शासनाने आमची मार्गी लावली पाहिजे, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील जनता पँथर संघटनेतर्फे मी आज इथे जिल्हा कलेक्टर ऑफिससमोर देत आहे. थांबतो. जय भीम, जय शिवराय.